अपक्ष आमदार shirish chaudhari हे जळगाव लोकसभेकरिता उमेदवारी अर्ज भरत आहे. त्यांच्या उमेदवारीने भाजपसमोर तगडे आव्हान निर्माण केले आहे. जळगाव येथील GM फाउंडेशनच्या कार्यालयात आमदार shirish chaudhari यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घ्यावा अशी समजूत काढण्याचा प्रयत्न जलसंपदा मंत्री महाजन यांनी केला आहे. मात्र तो प्रयत्न निष्फळ ठरला आहे. अमळनेरचे आमदार shirish chaudhari हे त्यांच्या उमेदवारीवर ठाम असल्याचे त्यांनी स्वतः महाबातम्यांशी बोलताना सांगितले आहे. यामुळे जळगाव लोकसभेत भाजप विरुद्ध अपक्ष अशी जोरदार लढत रंगणार आहे.
आणि त्यांनी सांगितलं की पाडळसरे धरणाचा विषय असेल, गावाचा विषय असेल, या विकासाच्या ह्याच्यामध्ये आपण स्वतः उमेदवारी करा आणि त्या हिशोबाने मी उमेदवारी अर्जही घेतलेला आहे. आता माननीय गिरीश भाऊंकडे आता भेटीसाठी आलो होतो की जे भाजपचे तिकीट आहे ते तिकीट आम्हाला द्या आणि ते तिकीट मागणीसाठी आम्ही इथं आलो आणि 4 तारखेला आम्ही त्या पद्धतीने फॉर्म भरतो आहे.
नेमकी नाराजी काय आहे अमळनेरमधली, म्हणजे स्थानिक?
स्थानिक नाराजी भरपूर आहे की जे उमेदवार आता दिलेले आहेत त्यांना प्रत्येक ठिकाणी म्हणजे बेसमेंट जो असतो की प्लॅटफॉर्म अमळनेर आहे, तर अमळनेरमध्येच भरपूर नाराजी, ते पाडळसरे समितीच्या सदस्यांचे त्या संदर्भातली नाराजी, त्यानंतर तिथं लोकल अधिकारी आहेत त्यांच्याबद्दलची नाराजी, कार्यकर्त्यांबद्दल नाराजी आणि ही नाराजीचा सूर असताना माननीय मोदी साहेबांना जर पंतप्रधान बनवायचा यांचा आपला मानस आहे आणि त्यामध्ये ही सीट कधी गमावली तर गिरीश भाऊ हे पूर्ण महाराष्ट्रात संकटमोचन म्हणून आहेत आणि त्यांच्याच गावामध्ये संकट कधी आलं तर ही फार मोठी नाचक्की होईल आणि म्हणून ती विनंती करायला आम्ही आलो की भाऊ तुम्ही आताही विचार करा 4 तारखेपर्यंत आणि त्या हिशोबाने तुम्ही विचार करून आम्हाला AB form द्या, एवढं आम्ही त्यांना आज विनंती करण्यासाठी इथं आलेलो आहे आणि 4 तारखेला कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही फॉर्म माझ्या जळगाव लोकसभेसाठी मी फॉर्म भरणार आहोत.
बाजार समितीमध्ये पण काहीतरी आहे नगरपालिका.
हो, मागे आता ज्यांना आपण पद दिलेलं होतं त्यावेळेस माननीय नाथाभाऊ, माननीय गिरीश भाऊ यांच्या मध्यस्थीने बाजार समिती आम्ही जे निवडून आलेले होते, माझे काही सदस्य होते, त्यांचे सदस्य होते आणि सदस्य एकत्र करून आम्ही प्रथमतः त्यांना सभापती पद दिलेलं होतं. 2 वर्षासाठी त्यांना सभापती पद होतं, 3 वर्षासाठी आमचं होतं, परंतु 3.5 वर्ष झाले तोपर्यंत त्यांनी कुठल्याही प्रकारचा राजीनामा दिला नाही आणि जे विकास कामाचे ध्येय मी घेऊन येतो, निधी घेऊन येतो, या अशा निधीचं जे जे काम असतील त्या कामावर ते स्वतः जाऊन नारळ फोडून येतात. म्हणजे निधी मी आणायचा आणि त्यांनी श्रेय घ्यायचा, असं श्रेयवादी फार मोठ्या प्रमाणात अमळनेरमध्ये होतं आणि ह्या गोष्टीची नाराजी सगळ्या सुरामध्ये होता. आता परवा जेव्हा मी मेळावा घेतला जवळपास 80 ते 90 सरपंच तिथं आलेले होते आणि त्या सरपंचचाही एकच स्वर होता की तुम्ही अमळनेरचा विचार करू नका, पूर्ण जिल्ह्याच्या विचारा करण्यासाठी तुम्ही लोकसभेचा फॉर्म भरा आणि त्यांच्या आग्रहास्तव मी 4 तारखेला फॉर्म भरणार आहोत.
म्हणजे सध्याच्या उमेदवाराबद्दल नाराजी आहे असं?
सध्याच्या उमेदवाराबद्दल सर्व लोकांची नाराजी आहे.
गिरीश भाऊ काय म्हटलं? तुमची सगळे बैठक झाली.
भाऊंजोड मी विशेष चर्चा केली. भाऊंनी सांगितलं की मग 4 तारखेपर्यंत आम्ही निर्णय घेतो आणि निश्चितच तुम्हाला न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करतो.